Parth Pawar यांच्यावर जमीन खरेदी प्रकरणामध्ये काही आरोप करण्यात आलेले आहेत आणि याच प्रकरणी Ajit Pawar स्पष्टीकरण देणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. कोरेगाव जमीन घोटाळ्याच्या प्रकरणी अजित पवारच बोलण्याची शक्यता आहे. Ajit Pawar घराण्यामधील कोणीही या विषयावर माध्यमांशी बोलणार नाही, त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जाते. विरोधकांनी Parth Pawar आणि राज्य सरकारवर याच मुद्द्यावरून जोरदार टीका केली होती. मात्र आता या प्रकरणी अजित पवारच स्पष्टीकरण देतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. देविदास राखुंडे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊयात. देविदास.
ऋतुजा, ज्या जमीन घोटाळा प्रकरणी हे आरोप होत आहेत आणि विरोधकांकडून विशेष करून या सर्व प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना टार्गेट केलं जातंय, त्याचं एकमेव कारण की जी कंपनी आहे ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र Parth Pawar यांच्याशी निगडीत असणारी ही कंपनी आहे आणि म्हणूनच याचा अंकुश जो आहे तो कुठेतरी उपमुख्यमंत्री अजित पवारांपर्यंत लावला जातोय. आता या सर्व प्रकरणावरती Parth Pawar यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, आपली बाजू मांडलेली आहे की आपण कोणतंही चुकीचं काम अथवा घोटाळा केलेला नाहीये. मात्र आता या सर्व प्रकरणावरती उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः बोलतील अशी शक्यता वर्तवली जाते. आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून तशी माहिती मिळते की पवार कुटुंबातील इतर व्यक्ती यावरती शक्यतो बोलण्याचं टाळतील आणि या सर्व प्रकरणावरती उपमुख्यमंत्री अजित पवारच पुढे येऊन बोलतील. दुसरा असा अंदाज लावला जातोय की उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः यावरती बोलतात की लीगल टीम बोलते की Parth Pawar यावरती स्वतः पुढे येऊन या सर्व प्रकरणावरती स्पष्टीकरण देत आहेत, मीडिया समोरती संपूर्ण बाजू मांडतायत की एखादं परिपत्रक निघतं हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. खरं तर राज्यभरातून टीका होत असताना कोणीतरी पुढे येऊन बोललं पाहिजे, प्रवक्ते बोलून चालणार नाही किंवा उपयोग होणार नाही, लोकांचं समाधान त्यावरती होणार नाही. त्यामुळं कुटुंबातीलच कुठली व्यक्ती पुढे येऊन बोलते की कंपनीच्या वतीनं कुठलं परिपत्रक काढलं जातंय हे पाहणं देखील महत्वाचं असणार आहे. मात्र या सर्व प्रकरणावरती उपमुख्यमंत्री अजित पवार बाजू मांडतील किंवा यावरती स्पष्टीकरण देतील असा देखील अंदाज जो आहे तो आता व्यक्त केला जातोय. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.